खऱ्या अर्थानं ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची. त्यांना खऱ्या अर्थानं भरत शेठला पाडायचं नव्हतं, भरणे मामाला पाडायचं होतं. आणि भरणे मामा काय लोकांचं टार्गेट होतं, परंतु भरणे मामा सुद्धा किती चतुर आहे. मामीला 4 दिवस या ठिकाणी पळवलं, त्यांनी सुद्धा मान्य केलं. मामापेक्षा मामीनं कष्ट जास्त घेतलं, त्यामुळे आमच्या महिला भगिनीने जास्त मतदान या ठिकाणी केलं. शेवटी मामा, मी ऐकलं तुमच्यापेक्षा भरत शेठच्या प्रचाराला तुम्ही जास्त पळाला. ह्याचा अर्थ काय होतो की मामा कार्यकर्त्याच्या ह्याला किती ताकद लावतात हे विरोधकांनी त्या ठिकाणी सांगितलं, आपण ऐकलं. मित्रांनो, निवडणुका येत असतात, जात असतात, परंतु चांगल्या विचाराची माणसं जपली पाहिजे, चांगल्या विचाराची माणसं जोपासली पाहिजे. जे नेहमी सुखात दुःखात आर्थिक ह्याच्यामध्ये जे मदत करतायत अशी माणसं जपली पाहिजेत. आणि ते उदाहरण या शहराने घेतलं म्हणून भरत शेठ आणि त्या 14 सहकाऱ्यांना या ठिकाणी मतदान केलं. आमचे 4-6 उमेदवार पराभूत झाले. मित्रांनो, तुम्ही पराभूत झाला नाही, तुम्ही जिंकलाय. तुम्ही हरला म्हणून आमची 14 आणि भरत शेठ निवडून आलेत, हे सुद्धा गोष्ट घशात गेलेलं आहे. तुमचा पराभव हा आम्ही मान्य केलेला नाही. तुम्ही ह्यांच्यापेक्षा जास्त कष्ट केलं आणि तुमचा पराभव झालाय म्हणून तुम्ही नाही होऊ नका, नाराज होऊ नका. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला शक्ती देण्याचं काम राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी करेल. शेवटी या 14 उमेदवाराचं आपण अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. त्यापर्यंत तिकडून आलेल्या बी सहांना सुद्धा आम्ही मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही सुद्धा जिंकलाय. सर्व मिळून या शहरामध्ये विकासाची काम आपण जोमाने करा एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी मामाने सांगितलं, मामा निवडणूक झाली, आपण काय कोणावर टीका केल्या नाहीत, आपण विकासाच्या मुद्द्यावर केल्या, परंतु काय बाय लोकांना निवडणूक झाल्यानंतर काय स्वप्न पडायला लागले आणि कुठंतरी सभेमध्ये म्हणले छत्रपती कारखान्याचं काय, मार्केट कमिटीचं काय, खरेदी विक्री संघाचं काय, हा इतिहास सांगण्याचा नाही. या ठिकाणी आपण आनंद साजरा करायला आलोय, परंतु कुठंतरी उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि काय लोक म्हणतायत भावना खूप आनंदवर झाला. कशामुळे आनंद झाला?
उसाचं बिल दिल्यामुळं आता का कारखाना दुसऱ्याला चालवाय दिला म्हणून काय बोलता, काय करता? हा, काढायचं झाल्यानंतर कुत्र्याचं घोड्याचं काढताय. आम्ही जनावरं आणतो त्या ठिकाणी, लोकांची तरुण तरुण पोरांना सहकार्य करतो आम्ही, संचालक खिशातनं काय खर्च करतो हे तुम्ही काढताय. बर, तुमची मागातली कारकीर्द तिथली काढली तर तोंड दाखवाय जागा राहायची नाही. जनावरांच्या बाबतीमध्ये ठेवण्यामध्ये तुम्ही काय प्रकार केलाय हे काढायची वेळ आणू नका आमच्यावरती. हा, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, कुणाचा ऊस गेलाय, काय भावानी गेलाय, हे रेकॉर्ड आहे माझ्याकडे. जनावराचं काढायचं जनावराच्या ह्याच्यात जाऊ आपण, माणसाचं काढायचं माणसाच्या ह्याच्यात जाऊया आपण. परंतु ही वेळ टीका करण्याची नाही. या तालुक्याच्या जनतेचं मनापासून आभार मानतो. कुणी फुलाचं काढलं असेल, फुल होणार, फुलामुळं काय इंदापूर शहराला फायदा होणार, ह्या गोष्टी बऱ्याच त्या मागतल्या मागे गेल्या. मामा आता एक फुल नाही, अजून दुसरा फुलाची तुम्ही मंजुरी आणा आणि त्या ठिकाणी काम सुरू करा. शेवटी आता कोणी जर सांगितलं ऊस त्याच रस्त्याने येतोय, दूध त्याच रस्त्याने येतोय, आमच्या मार्केटचा माल त्याच रस्त्याने येतोय, सगळ्या गोष्टी तिथं येतोय, त्यासाठी पूल लागतोच. म्हणून अजून दुसरा पूल एक आणा. आणि इंदापूर शहरामध्ये जे आपण निवडणुकीच्या निमित्तानं जे जे अभिवचन आपण